नमस्कार, मी डॉक्टर Meera Godepure. आज आपण प्रेग्नन्सी आणि कंबरदुखी, backache during pregnancy and how you have to release this backache in a natural way हे पाहूयात. आता जेव्हा आम्ही ओ पी डीमध्ये प्रेग्नन्सी राहिल्यानंतर मुली जेव्हा येतात आणि त्यांना बी पी बघण्यासाठी किंवा तपासण्यासाठी आम्ही झोपा असं सांगतो, तेव्हा त्या इझिली कम्फर्टेबली बऱ्याच वेळा झोपताना पोझिशन देताना दिसत नाहीत. बऱ्याच वेळा मुलींचं वजन कमी दिसतं, क्वचित प्रसंगी अधिक दिसतं आणि त्यांना आम्ही विचारतो की बाबा इझिली तुम्ही का झोपू शकत नाही, तर मॅडम काय झालं आहे हल्ली माझी पाठ जरा ताठल्यासारखी होते किंवा झोपताना उठताना पाठ दुखते, अशा तक्रारी ऐकायला मिळतात. आता प्रेग्नन्सी म्हटलं की कंबर दुखते ह्याची अनेक कारणे असतात. ही तर सुरुवात आहे. हे कारण असू शकतं वजन कमी असणं किंवा वजन जास्त असणं किंवा व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी असणं, हे कारण असू शकतं सुरुवातीला. मग आता पुढे कंबर दुखण्याची कारणं प्रेग्नन्सीमध्ये काय असतात, तर प्रेग्नन्सीमध्ये बाळाला सामावून घेण्यासाठी शरीरामध्ये हॉर्मोन्स रिलीज होत असतात आणि या विशिष्ट हॉर्मोन्समुळे सांध्यांचे जे काही लिगामेंट्स असतात ते सैल पडतात. त्यामुळे सांध्यांचा जो काही स्टिफनेस आहे किंवा सांध्यांचा जो सशक्तपणा आहे तो कमी होतो. जसजसं प्रेग्नन्सी वाढेल तसतसं एक्स्ट्रा वेट म्हणजे वजन वाढायला लागतं. त्यामुळे तुम्ही प्रेग्नंट स्त्रिया जर बघितल्या तर चालताना थोडंसं पोट पुढे आणि जो काही व्हर्टिब्रल कॉलम, ज्याला आपण स्पायनल म्हणजे कॉलम म्हणतो, तर तो मागच्या बाजूला जातो आणि त्याचा ताण कमरेवर आल्या कारणाने कंबर दुखते. त्यामुळे जे काही पोश्चर आहे, शरीराचं जे काही पोश्चर सरळ असतं ते पण बदलतं. सेंट्रल ऑफ ग्रॅव्हिटी जी काही आहे ती बदलते. आणि प्रेग्नन्सी राहिल्यावर बरेच जण विनाकारण स्ट्रेस घेतात, काळजी घेतात. आता प्रेग्नन्सी काही आजार नाही, एरवीपेक्षा जे काही कामाचं स्वरूप म्हणजे नैसर्गिकरित्या ते एरवीला करतात ते पण कमी करतात आणि विश्रांती घेतली जाते. या सर्व कारणामुळे मसलचा स्टिफनेस वाढतो आणि फ्लेक्झिबिलिटी कमी होते. Actually pregnancy is a strong muscular action. तुमच्या मसल्स जेवढ्या फ्लेक्झिबल तेवढी तुमची प्रेग्नन्सी पेनलेस होते, आनंददायी होते. म्हणून मसलचा स्टिफनेस कमी करणं आणि फ्लेक्झिबिलिटी वाढवणं हे अत्यंत अगत्याचं ठरतं. बऱ्याच वेळा जे काही कामाचं पोश्चर आहे ते सतत एकाच ठिकाणी बसल्या कारणाने देखील कंबर दुखते. त्यानंतर व्हिटॅमिन डी डेफिशियन्सी असेल तरी कंबर दुखते. कामाचा अधिक ताण घेतल्या कारणाने अपुरी झोप होणं, जी काही पोषण मूल्य शरीरामध्ये गेली पाहिजेत त्याचा अभाव, एजिंग, या सर्व गोष्टी प्रेग्नन्सीच्या कंबरदुखीला कारणीभूत ठरतात.
तर मुलींनो, प्रेग्नन्सी काही आजार नाही आहे, तर त्यामुळे ही जी काही छोटी छोटी तक्रारी आहेत त्या अत्यंत सहजरित्या कमी होण्यासाठी मी तुम्हाला आता कंबरदुखी कमी करण्यासाठी अत्यंत साधे सोपे उपाय सांगणार आहे की ज्यामुळे तुम्हाला जास्त प्रमाणात औषधं किंवा औषधं घेण्याचं प्रमाण तुम्हाला वेळ येऊ नये किंवा औषध घेण्याचं प्रमाण तुमचं कमी व्हावं विनाकारण. तर पहिला उपाय, आपल्या बसण्याच्या पद्धती. प्रेग्नन्सीमध्ये जेवढं जमेल तेवढं तुम्ही ताठ बसा. वर्टिब्रल कॉलम जो आहे त्याच्यावर जो प्रेशर येतं ते प्रेशर कमी होईल असं बघा. त्यानंतर चालताना फार हाय हिल्सच्या किंवा फ्लॅट चपला न वापरता लो हिल्सच्या चपला वापरा. आता प्रेग्नन्सीमध्ये जसं जसं गर्भ वाढायला लागतो तसं तसं वाढत्या युट्रेसचं प्रेशर लार्ज ब्लड वेसल्सवर पडतं आणि त्यामुळे प्रेग्नन्सी राहिलं की पाठीवर असं झोपू नका, त्यापेक्षा एका कुशीवर वळून झोपा. झोपताना दोन्ही गुडघे थोडेसे वरच्या बाजूला, म्हणजे पोटात थोडंसं तुम्हाला सहन होईल किंवा छान वाटेल पोझिशन तसं घ्या. त्यानंतर तीन प्रकारच्या समान आकाराने असलेल्या उशा, एक दोन पायाच्या मध्ये, एक आपल्या पोटाच्या खाली आणि एक डोक्याखाली घेऊन तुम्ही एका कुशीवर वळून झोपू शकता. किंवा, अ, उठताना तुम्ही जेव्हा एका कुशीवर झोपता तेव्हा उठताना पाठीवर ताण देऊन उठू नका, तर एका कुशीवर वळून हाताचा सपोर्ट घेऊन सावकाश उठा. ही काळजी घेतल्यास निश्चित तुमच्या पाठीवर येणारा ताण कमी होईल आणि तुमची कंबरदुखी कमी होईल. आता ज्यांना सतत कामानिमित्त बसावं लागतं त्यांनी सतत तीन ते चार तास कंटिन्युअस न ब-, बसता तासा तासाच्या अंतराने पोश्चर्स बदला, थोडंसं अधूनमधून चाला. त्यानंतर ह्या उभा राहण्याच्या, बसण्याच्या, चालण्याच्या पद्धतीमध्ये थोडासा फरक करा. जेव्हा तुम्ही काम करता, समजा तुमचं स्टँडिंग वर्क असेल तर खूप वेळ एकाच ठिकाणी उभा राहण्याची जर सवय असेल तर ती सवय आता कमी करा. Don't stand for long periods. पायामध्ये थोडंसं अंतर ठेवून, कम्फर्टेबल अंतर ठेवून उभा राहा. आणि अगदीच उभा राहून काम करण्याची सवय किंवा गरज पडेल तेव्हा एक पाय थोडासा उंच, नंतर तो पाय खाली, नंतर दुसरा उंच, असं सतत पायाच्या पोझिशन्स बदला, म्हणजे डायरेक्ट ताण वर्टिब्रल कॉलमवर येणार नाही. हे झाले तुमचे पोश्चर्सचे बदल. आता तुम्ही घरगुती काय करू शकता, जेव्हा तुम्ही आंघोळ करता तेव्हा हे जे काही मसल्स आहेत त्या लॅक्स होण्यासाठी तुम्ही हलके फुलके घरगुती इलाज करू शकता, ज्यामध्ये अ, कमरेवर गरम पाण्याचा शॉवर घेणे किंवा कंबर गरम पाण्याने शेकणे, छोटे छोटे जे काही माइल्ड लिनिमेंट्स असतात ते तुम्ही वापरू शकता. हलकं फुलकं फोमंटेशन, ज्याच्यामध्ये शरीर गरम होणार नाही, फक्त तेवढा भाग शेकला जाईल असा हलकं फुलकं वापर तुम्ही करू शकता. विटॅमिन डी मिळेल यासाठी रोज कोवळ्या उन्हाचा, अ, म्हणजे पंधरा ते वीस मिनटं कोवळं ऊन अंगावर घ्या. या सगळ्या घरगुती गोष्टी तुम्ही केल्यास निश्चित तुमची कंबरदुखी कमी होते. आणि हलके फुलके वॉर्मिंग अप एक्सरसाइज तुम्ही जर केले तर ही कंबरदुखी निश्चित नैसर्गिकरित्या कमी होते. या सर्व गोष्टी आम्ही आमच्या गर्भपूर्व आणि गर्भसंस्कार वर्गात मुलींना शिकवतो आणि निश्चित त्याचा फायदा त्यांना नक्की होतो. आणि एकदा पेन थ्रेशोल्ड वाढला ना मुलींनो की प्रसूती, गर्भधारणा ते प्रसूती सहज सुलभ अनुभूती हा तुम्हाला निश्चित म्हणजे अनुभवाला येणारी गोष्ट आहे. तर ह्या आमच्या क्लासच्या मुली हा अनुभव घेतात, तुम्हीही याचा वापर करा आणि आपली प्रसूती वेदनाविरहित करा, कंबर दुखणार नाही ही काळजी घ्या आणि निश्चित तुम्हाला ह्यानी बरं वाटेल ह्याची मी खात्री देते. Thank you.